हातगाडी लावण्याच्या कारणातून भीषण खून, संशयित हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात. कोल्हापुरातील आराम कॉर्नर परिसरात हातगाडी लावण्याच्या कारणातून इम्रान इमामुद्दीन मुजावर, वय 35, राहणार आराम कॉर्नर यांचा मंगळवारी दिनांक 17/9/2024 रोजी रात्री 8च्या सुमारास प्लाझा टेलरच्या दुकानासमोर त्यांच्यावर झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की आराम कॉर्नर परिसरात इम्रान मुजावर किरकोळ कटलरी साहित्याचे दुकान लावून विक्रीचा व्यवसाय करत होते. त्याला लागूनच हल्लेखोर यांचे नातेवाईक पर्स विकण्याचा व्यवसाय करत असत. सोमवारी दिनांक 16 रोजी हातगाडी लावण्यावरून इम्रान मुजावर यांचा एका महिलेशी वाद झाला होता. याचा जाब विचारण्यासाठी संशयित हल्लेखोर युसुफ अलम सजित दाजी यांनी इम्रान फोन करून कुठे आहे, मी भेटायला येणार असल्याचं सांगितलं असता त्याच परिसरात असलेल्या TV दुकानाच्या दरवाजात बसल्याचे सांगताच हल्लेखोर समोरून येताच युसुफ याने इम्रानला मिठी मारत अचानक चाकूने इम्रानच्या छातीवर आणि दंडावर जोरात वार केल्याने त्यातच इम्रान गंभीर जखमी झाल्याने इम्रानला त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी वाहनातून CPR रुग्णालयात दाखल करण्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. या खुनाची माहिती पोलिसांना घटनास्थळी मिळाली असता संशयित युसुफ अस्लम सज्जित दाजी याला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम उपस्थित केलं जात होतं. मयत इम्रान हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई आणि 3 बहिणी असल्याचं समजतं. इम्रान याच्या खुनाची माहिती समजताच त्याच्या नातेवाईकांनी CPR आवारात त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्रपरिवारांनी मोठी गर्दी केली होती. अख्खं पोलीस डिपार्टमेंट गणेश विसर्जनाच्या बंदोबस्तात असताना या खुनाची माहिती समजताच जुना राजवाडा पोलिसांनी संशयिताची माहिती घेऊन त्याला ताब्यात घेतलं आहे.